बातमी आहे वाडा तालुक्यातील तरुणाचा राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते सन्मान. वाड्यातील शिवराज दुबेले ठरला सुवर्णपदाचा मानकरी. वाडा तालुक्यातील शिवराज दुबेले हे वाडा तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार अनंता दुबेले यांचे सुपुत्र आहेत. तसेच ते मोठ्याचे पाड्यातील रहिवासी असून विद्यार्थी शिवराज अनंत दुबेले हा University of Mumbai Law Academy येथे LLBचे शिक्षण घेत असून त्यांनी विधिविद्या विभागात कॉन्स्टिट्युशनल लॉ या विषयात सर्वाधिक गुण मिळवून मुंबई विद्यापीठात प्रथम आल्याने तो सुवर्णपदाचा मानकरी ठरला आहे.
शिंदे आणि दिवंगत श्री रूपराव शंकर
महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल रमेश बैस, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पद्मभूषण राम नाईक, डॉक्टर जगदीश कुमार व मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू रवींद्र कुलकर्णी यांच्या हस्ते बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी कावजी जहांगीर सभागृह, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई फोर्ट येथे आयोजित केलेल्या 2023च्या दीक्षांत समारंभात शिवराज दुबेले या सुवर्णपदक व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. आपल्या ध्येयपूर्तीसाठी अंगी जिद्द बाळगली आणि कठोर परिश्रम घेतले तर उत्तुंग गरुड झेप घेता येते, हे वाडा तालुक्यातील मोहट्याचा पाडा या खेडेगावातील शिवराज दुबेले यांनी दाखवून दिले आहे. शिवराज हा University of Mumbai law Shivraj Dubele हा या क्षेत्रातील ठाणे व पालघर जिल्ह्यातील सुवर्ण पदाचा मानकरी ठरलेला पहिलाच विद्यार्थी असून आपल्या या घवघवीत यशाचे श्रेय तो आपल्या आई वडिलांना देतो, कारण सतत प्रोत्साहन व प्रेरणा देणाऱ्या माझ्या पालकांची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचे शिवराजने सांगितले. वाडा या दुर्गम भागातील तालुक्यातील देखील शान वाढवली आहे. त्याच्या या चमकदार कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत असून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.